मी करमाळा तहसील येथे संपूर्ण मतदारसंघाच्या वतीनं आज इथे जी बीड येथे घटना घडलेली आहे, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी व त्या घटनेच्या विरोधात धरणे आंदोलन करण्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आज या ठिकाणी आलो होतो. बीड इथली घटना, संतोषजी देशमुख यांची ज्याप्रमाणे क्रूरपणे हत्या केलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी, तसेच परभणी येथील जी घटना घडलेली आहे, सोमनाथ सूर्यवंशी यांचा त्या ठिकाणी न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला, त्याचा पण निषेध करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. त्याचप्रमाणे सोनवणे या वॉचमनला त्या ठिकाणी मारहाण झाली, त्याच्या पण मारहाणीचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि या सर्वांचा निषेध करण्यासाठी आम्ही धरणे आंदोलन सकाळी 31, 30 तारखेला सकाळी 11 वाजता इथं करणार आहोत. तर मी सर्व बांधवांना विनंती करेन की आपण बहुसंख्येने तिथे उपस्थित राहून या सर्व तिन्ही घटनेचा निषेध करण्यासाठी आपण धरणे आंदोलन करण्यासाठी तिथे यावं, असे आवाहन मी या ठिकाणी करतो.
ठिकाणी माननीय तहसीलदार, माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण गेल्या 15-20 दिवसापासून गाजतंय, ते मसाजोगीतील लोकनियुक्त सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी काही गावगुंडांनी क्रूरपणे त्या ठिकाणी हत्या केलेली आहे. त्याचबरोबर परभणी येथे पोलिसांच्या दुर्लक्षितपणामुळं, हायगाईमुळं त्या ठिकाणी न्यायालयीन कोठडीमध्ये असणारा एक LLBचं शिक्षण घेणारा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक विद्यार्थी, त्याचंही त्या ठिकाणी निधन झालेलं आहे आणि पोलिसाच्या मारहाणीतच निधन झालेलं आहे असं त्याचं पोस्टमार्टममध्ये रिपोर्ट आलेला आहे. आणि ह्या दोन्ही घटनेचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र आज या ठिकाणी एकवटलेला आहे. आणि म्हणून करमाळ्या तालुक्यामध्ये असणाऱ्या सर्व बहुजन समाजाच्या, सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही हात जोडून या ठिकाणी विनंती करणार आहे की हा जो महाराष्ट्रामध्ये बिहार होण्याचा जो प्रकार या ठिकाणी बीडमधून सुरू झालेला आहे, त्याचं लोण संपूर्ण महाराष्ट्रभर पसरण्याच्या आधीच संपूर्ण तालुक्यातल्या सजग असणाऱ्या तरुणांनी आणि विचारवंतांनी एकत्रित येऊन या झालेल्या घटनेचा या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करण्यासाठी तयार केला. आपण 11 वाजता या ठिकाणी धरणे आंदोलनाचा तहसील कचेरीसमोर तमाम बहुजन समाजाच्या वतीनं, मराठा समाजाच्या वतीनं, बौद्ध समाजाच्या वतीनं, या ठिकाणी असणाऱ्या भटक्या विमुक्त समाजाच्या वतीनं आणि सर्व समाजाच्या वतीनं या ठिकाणी तो आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
हे आंदोलन किंवा ह्या घटनेचा निषेध हा निमंत्रण देण्याचा विषय नसून ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत आमचा आवाज त्या ठिकाणी पोचलेला आहे, ह्या सर्वांना आमची या ठिकाणी नम्रतेची विनंती असणार आहे की या ठिकाणी आपण बहुसंख्येने या ठिकाणी सामील होऊन अशा अत्याचाराच्या विरोधामध्ये अजूनही महाराष्ट्रातला फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजांचा हा असणारा महाराष्ट्र तीव्रपणे अशा घटनेचा निषेध करण्यासाठी सदैव तत्पर असतो. हा संदेश संपूर्ण देशामध्ये पोहोचवण्यासाठी आपण सर्वांना या ठिकाणी आम्ही नम्रपूर्वक निवेदन देतो की आपण सोमवारी 11 वाजता तहसील कचेरीसमोर हजर व्हावे.
मुख्यमंत्री असे म्हणले की रिमांडमध्ये नाही, पण अटॅकने गेलेले आहेत.
आता ते पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये ज्या ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्या सूर्यप्रकाश इतक्या स्पष्ट झालेल्या आहेत. त्याच्यामुळं मुख्यमंत्री सारवासारव करतेत का त्या पोलीस यंत्रणेला सारवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे हे सांगता येणार नाही. परंतु ज्यावेळी त्याची SIT मार्फत चौकशी होईल, त्यावेळी दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. त्याच्यामुळं या ठिकाणी त्या असणाऱ्या सगळ्या न्यायालयीन गोष्टीबद्दल बोलण्यापेक्षा त्या दिवशी सोमवारी आपण सविस्तरपणे या ठिकाणी प्रत्येकाने आपापल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या तर त्या म्हणजे बऱ्या ठरतील असं या निमित्तानं मी पत्रकारांनाही विनंती करतो आणि आम्ही इथंच थांबतो आणि इथंच आमची वाईट समाप्त करतो.